श्यामसिंग पारधी आणि
चालू चालू
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, परमपूजनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सूर्यकांतजी पवार आणि आदिवासी
भगवानराव कोकाटे, आमचे बिरसा मुंडा बुलढाण्याचे, यांनी सर्वात मोठी टीम आणलेली होती, त्याबद्दल त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. भगवानरावजी कोकाटे, माहौल किया उन्होंने पूरे मोर्चे में. कोई मछली लेके आया, कोई खेकड़े लेके आया, कोई वाघुर लेके आया और बहुत बड़ी टीम भगवानराव जी कोकाटे.
हे आदिवासींना का घाबरत नाही? आदिवासींना का घाबरत नाही? कारण आदिवासी हा राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय नाही. आपण राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय झालं पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्याला वरून आपटायला पाहिजे.
क्या बात है, वाह वाह!
यांच्या हिमती कशा झाल्या? जे आपल्या विरुद्ध पत्र लिहिण्याचे त्या निजामाचा
एकले उद्यापासून वरती आवाज आला, तिकडे यायचं.
काही नेते महाराष्ट्रभर फिरत आहेत. जेव्हा बंजारा समाज, धनगर समाज आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता, त्यावेळेस पहिला मोर्चा
जिथे उभा राहा असं पब्लिक घेतो, उभा राहा तिथे.
एकलव्य सुरुवात 12 डिसेंबर पासून आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली. त्यांना विरोध दर्शवला. अख्ख्या महाराष्ट्रातले आदिवासी रस्त्यावर उतरले. 12 तारखेला मुंबई ते शहापूर ते मुंबई पायी मोर्चा काढला. आमच्या आदिवासींच्या पायाला फोड आली, काही चक्रा येऊन पडाली, पण या शासनाला त्याची अक्कल आली नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, आपण आदिवासींची अवलाद आहोत, आपण गाडूची अवलाद नाही, हे त्यांना सांगा. आपण एकत्र आला, आदिवासी एकत्र येत नाही. आदिवासी जर एकत्र आला, आदिवासी ही जमात शिकारी जमात आहे. या राजकीय पक्षांचा आपण राजकीय शिकार केल्याशिवाय राहणार हे गोष्ट लक्षात ठेवा.
क्या बात है!
विविध संघटनेमध्ये काम करणारे, विविध पक्षामध्ये काम करणारे इथं आदिवासी नेते असतील, पण जेव्हा जेव्हा आदिवासींवर अन्याय अत्याचार होईल, त्या महाराष्ट्रामधला आदिवासी नेता स्टेजवर दिसेल, त्यांना ठणकावून सांगा. मित्रांनो, आमच्या मायबाबा इथे बसलेल्या
मोर्चाला सुरुवात करू म्हटलं, भाषण झालं बरोबर.
आमच्या मायबाबा इथे बसलेले आहेत. बंजारा समाजाच्या बद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1979ला महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला होता की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून द्या, असा प्रस्ताव.
1979 ला या महाराष्ट्र शासनाने पाठवला होता.
म्हटलं, मोर्चाला सुरुवात करू, डॉक्टर आपण पुढे जाईन झाले.
1981मध्ये महाराष्ट्र शासनाने तो प्रस्ताव वापस घेतला. का वापस घेतला? साहेब, ते आदिवासीचे जमातीमध्ये घेतल्या जातात. ते एक सुद्धा विकास बंजारा समाज त्यावेळेस करू शकला नाही, तर ह्या वेळेस काय करणार आहे? तर बंजारा समाज आदिवासीमध्ये येऊ पाहत आहे. त्याच बंजारा समाजाचे दोन दोन मुख्यमंत्री होऊन गेले. वसंतराव नाईक हे 11 वर्ष सलग आमदार होते, मराठा मुख्यमंत्री होते. मराठा समाजाचा सुद्धा सलग 11 वर्षे मुख्यमंत्री होऊ शकला नाही. अशा जातीचे लोक आमच्याकडे भीक मागतात, लाज वाटली पाहिजे भावांना. अहो, बुलढाण्याची परिस्थिती तुम्हाला सांगतो. आज स्वतःचं वय आपल्याला 80-85 वर्ष झाली तरी सुद्धा आमचा आदिवासी गावकुसाच्या बाहेर आहे. आता कुठे कुठे आम्हाला नोकऱ्या मिळायला लागल्या, आता आता कुठेतरी आम्ही आरक्षणामध्ये इलेक्शन लढू लागलेलो आहोत. आणि आम्ही आजही गावकुसाच्या बाहेर आहोत, गावात आलेलो नाही, तरी ही लोक आपल्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा ही घुसखोरी आपण सगळ्यांनी मिळून हाणून पाडायची आहे मित्रांनो. हा आदिवासी ती गॅझेटरची एक कॉपी माझ्याजवळ आहे, कारण ही लोक आपल्याला अडाणी आणि अशिक्षित समजतात. हे इंग्लिशमधून गॅझेटर आहे, औरंगाबाद डिव्हिजनचं गॅझेटर आहे, तिथं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. ज्या जरांगे पाटलाने मुंबई जाम केली आणि त्याला ते गॅझेटर दिलं, त्या गॅझेटरमध्ये मराठा समाजाची बी ओळ आहे. The most numbers caste is the Maratha Kunbi, numbering 1,96,000 or more than 39%. म्हणजे मराठा समाज इथे 1,96,000 आहे. कधी? 1905चा गॅझेटर आहे. त्याच्यानंतर महत्वाची ओळी आपल्यासाठी आहे मित्रांनो, लक्षात घ्या. Other included agriculture caste are the Banjaras. याचा अर्थ काय होतो? 1905 मध्ये बंजारा हा शेतकरी होता. 1905 मध्ये आम्ही शिकारी होतो, जंगलात राहत होतो, कंदमुळे खात होतो. आपण शिकार करून खाणारी लोक होतो. 1905 मध्ये आपण जंगलात राहणारी लोक होतो, कंदमुळे खाऊन आपली उपजीविका भागत होतो, आपण शेतकरी नव्हतो. त्यावेळेस 1905 मध्ये जर बंजारा शेतकरी असेल, आज व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, ते मागण्याचा प्रयत्न करत आहेत. बरेच जण वक्ते बोलणार आहेत, म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय एकलव्य, जय आदिवासी. सगळ्यांनी एक घोषणा दिली अशी.